आम्ही चाललेलो आहे. तो आमचा प्रवास तुम्ही बघू शकता. आमची 10ची वसईवरून ट्रेन आहे. आम्ही आता जातो आहे. आम्ही चाललोय kudalला, आमच्या गावात,
तुला zarap तिथा
स्वतःच गाव. हा, ताईला झोप आली आहे.
एक कॉर्नरला हे
हिला बिना आंघोळीचं उठून आणलंय आम्ही, कारण आमची
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
आमच्याकडचं पाणी संपलं.
आज
फक्त ब्रश करून आली आहे. सो आम्ही जातोय आता. हा, आम्ही संध्याकाळपर्यंत तर पोचूच. काय बोलायचंय?
गाईज, आम्ही चाललोय गावाला, बघू शकता.
केवढी लांब आहे बघ ट्रेन, मालगाडी.
चालू आहे व्हिडिओ.
एवढा जवळ, एवढा जवळ.
ही ही आहे, वाईड अँगल आहे.
हिला वरती जायचंय झोपायला आणि इथं काय चाललंय इकडे, इकडच्या इकडेच राऊंड मारते ती.
एक पाय इथे, एक पाय इथे, डायरेक्ट भोपर इथे.
चढ चढ. अरे माहितीये, पण ना हिंमतच होत नाहीये चढायची. चढ ना बाई.
वय झालं, वय झालं.
हा, वय झालं. हा, वय झालं.
आमची ताई म्हातारी झाली,
काय झाले?
म्हातारी झाली. चढते. हा पहिला थर, दुसरा थर,
चढते चढते. हा, एक थर थर गाठलाय.
दुसरा थर, मी एका
चल ना.
हे काय, ते काय, ते सिंगम.
हा.
अरे तू चुकीचं चढते, चुकीचं चढते.
अरे चढ ना.
इथे पाय ठेवायचं तुला.
आली आली.
आता अलग
आता नेक्स्ट तनू आहे. आता तनू चढणार आहे.
एक पाय इथे ठेव.
हा.
हा राईट लेग ठेव.
तनुच्या प्रयत्नाला यशस यश.
आता लेफ्ट लेग, लेफ्ट लेग वरती टाक. हा, मग नको नको, पडणार नाही पकडणार.
हा, स्नेहल वर पकडायला धड हाय नाही.
हा, लेफ्ट लेग ठेव इथे वरती आता. ही बघ, ही बघ, तेव्हा असं जायचंय तुला.
नाही रे. हा, ती बघ गेली. ते बघ, असं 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 जायचं होतं. हा.
आमची तनू गेलेली आहे, सक्सेसफुल झालेली आहे वरती जाण्यात. झोपा आता.
पर्स दे तिची, पर्स दे तिला, पर्स दे तिची.
माझा तनुची स्टारबक्स पर्स,
स्टारबक्सची पर्स.
स्टारबक्स.
आता आम्ही रत्नागिरी क्रॉस केलंय. आता रत्नागिरी नंतर डायरेक्ट ही kudalला थांबणार आहे. मग आम्ही, आमचा भाऊ येणार आहे घ्यायला आम्हाला.
नाव सांग कसं.
जाऊ सतल्या सतल्या येतो आमका घेऊन आम्ही जातो.
Nice.
सो गाईज, आता kudal येत आहे आणि आता आम्ही उतरत आहे.
फायनली.
Guys, the wait is over.
कारण तुला कसं वाटतंय? कसं वाटतंय तुला गावी जातो?
मन तृप्त होतं. आता जाऊन सगळ्यात पहिला मी आंघोळ करणार आहे.
आंघोळ बिना आंघोळी आलेली आहे आमची तनू.
या, आता आम्ही
नशेडी.
नस.
जातोय.
फायनली.
आमचा भाऊ आलाय घ्यायला मला, आता आम्ही जातो.
चलो, बाय बाय.
हो, चला.
Bye bye.
Direct उतरून भेटतो तुम्हाला.
हेच बघू शकतात, आम्ही आलोय kudal स्टेशनला. सी, किती सुंदर बनवलंय आता हे, एकदम सुंदर आहे, एकदम मस्त वाटतंय असं. आता आम्ही थोडेफार असं फोटोज वगैरे घेतलेले आहेत इकडे, असं मस्त सेल्फी वगैरे काढली आहे. आता आम्ही चाललोय घरी kudal स्टेशनला. थांब, आमचा सतल्या आम्हाला घेऊ गेलो. सतल्या, हाय कर जरा, हाय बघ, हाय कर.
काय करू रे, हेअरकट करून येलो.
अरे वा, पण ना खया हेअरकट करून गेलेलं.
अरे असं देऊ ना,
नको.
आता आम्ही जाणार आहे गाडीत एवढे जण.
ऑर्डर होतो
आता मी ह्या गाडीत कसे पॉसिबल होणार आहेत I don't know.
बांधून नाही काय, बांधून ना.
टाकीवर टाक.
काय
हे तनू पुढे आपण बरोबर.
आता आम्ही जाणार आहे.
कसे बसणार दोघं?
आम्ही घरी गेल्यावर
एका बसाय पुढे.
काय, आम्ही आलेलो आहे.
कोणा?
नाही, मी आणि तनू बसू शकतो पुढे.
तनू, बसणार तू बसणार, दरवाजा बंद केल्यावर बसणार. नको नको, एका बसाय पुढे आणि पाठी चार बसतील बरोबर आहे.
मग तुका काय बोलूच काय, मी काय तुका जाड.
गाडी आहे,
अरे
हा.
गाडी येते.
अरे बाबा, तू झाड नाही असं, तू बारीक असं म्हणून तुका मी पुढे बसतो. तनू बारकी आहे ना, ते दरवाजा
तनो,
हा तनुला जा, तनु जा पुढे जा.
हे बॅग पाठी टाक ना
मग माझी बॅग दे, बिना आंघोळीची
तनू आमची बिना आंघोळीची
पाठी टाक.
स्टार बॉक्स.
पिशवी पण मागे टाक, पिशवी पण मागे टाक.
बॅग दे.
अम्मा, पिशवी पण टाकी मागे.
आता आम्ही कसं तरी ऍडजस्ट करून बसणार आहे, सो तुम्ही बघाच आता. अम्मा, ही पिशवी पण घे.
सगळे बॅगे टाक, सगळे बॅगे टाक, आरामशीर बसणार.
हे किती सुंदर गेलंय काय सिरियसली. स्टेशनला तर मी पहिल्यांदा आली आता, हे जेव्हा नवीन बनवलं तेव्हा, कारण आम्ही गाडीने येतो ना, तर पॉसिबल होत नाही.
ए अम्मा, ही पण बॅग.
पण किती छान वाटतंय असं आपल्या गावाला, असं असं ती वाईबच वेगळी आहे.
अम्मा, तू मध्ये बस.
ते बघू शकता किती सुंदर केलंय.
मला कॉर्नर दे.
अरे उभ्या टाक ना, उभ्या टाक ना, उभ्या राहणार ती नाही पहिला.
अलग वाईब आहे kokan is अलग वाईब आहे, अलग.
हे कसं पकडणार?
हे काय आहे?
लव आहे आपलं, लव.
ते स्पीकर आहे, तो स्पीकर आहे त्याचा काय?
चालू हा,
अरे तो ते असं करणार इकडनं, हा मग तिकडे जागा जाणार ना.
चालू हा.
हा, चालू होतो माझं त्याला का माझ्या
वाजव.
ह्यांचं दाखव, ह्यांचं पॅकिंगचं दाखव,
सुंदर सुंदर.
अरे यार, नाही होणार,
चाललंय काय ते.
इथे काय, चल ते
नाही होत नाही जात आतमध्ये.
अरे ऍडजस्ट कर, चल मांडीर घे.
मांडीवर घेऊया, मांडीवर घेऊया ते, चल.
रुमाल रुमाल हातीत घेतो, रुमाल पडला सारखं.
ते थांब थांब, आता नको. हा, पळ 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 पळ.
आता आम्ही काय केलंय, अमय तिकडे गेलाय आता त्याला सोडलंय आम्ही आणि आम्ही बापरे बाप.
इथून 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 इथून.
घे घे. आला की नाही?
आला आला.
चालूच आता.
तुझ्या बाप्पाला सांग.
थांब.
ए, मध्ये कसं बसणार यार?
आता आम्ही आलोय आमच्या मूळ घरात, म्हणजे हा मूळ घरात. आता आम्ही बंगल्यावरती होतो, पण आपण ते तर क्लिप मी घेतलीच नाही.
अरे चल ना हे पहिला.
हो, एवढा पण
ही दोघं आली आहेत पुढे, आम्ही दोघं बुलेट घेऊन आले आहेत आणि आम्ही आलोय.
मेले फाटली त्याची.
पहिला पडे नाही म्हणजे झालं रे.
होय.
ए हळू.
मेले मेले मेले.
असं इथे आमचं खाली घर आहे. आता आम्ही आलो जेवायला मस्त.
आणि जेवण उशीर होणार आता.
टाइम.
जेवण उशीर होणार.
हो.
जेवायला तर टाइम आहे. मला आत्ता आत्ता भूक लागायला लागली.
नाही, पण आता उशीर होणार, कारण ते जेवणच
हा.
आम्ही चाललोय आमच्या घरी.
बनलं नाही ना.
थकली ना मी.
ए,
हा.
व्हिडिओ चालू आहे. Hi guys, hi guys.
Bye guys.
शी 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 शी, धूळ बघ.
शी शी, धूळ कसली एवढी? हे पकड सतल्या.
हो काकी.
हाय
माका तिकीट रद्द झाली ना.
हाय.
तिकीट रद्द झाली ना.
मी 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 चांगलाय, मी चांगलाय.
त्याच्यात
हे आमची काकी काय बोलते?
काय ते काकी?
नाचणे नाचणे. हा, आमची आत्या. आत्या, हाय कर, हाय कर, हाय कर. बाय. आत्या आमचा लय हुशार झाला. होय. ही आमचं बघू शकता, हे आमचं सुंदर असं जुनं घर आहे.
सुंदर सुंदर.
ही आमचं दोन्ही घर. Yes yes.
Yes.
काय नाही, वाईट छाती काय नाही तुमका यांका सामान नाही घरात लवकर बस.
आमचे काका
हं.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय दोन शब्द?
ते भाऊ मा.
कोणाचे?
ते आमचे हे कोण आहे?
तुका येते ना तुका.
कोणाचे भाव सांगा.
मी तेजस माझा भाव.
ता
हा, ते ते मी तुमच्या चेहऱ्यापासून ओळखलं. ते
बरा ना?
तुमच्या कित्याक बोलतात?
आता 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 नाही नाही, म्हाका चेहरा फेशिंग दिसला तेव्हा मी विचारलं.
अरे अरे अरे.
बरा
होय, तेजाचा भाव तो.
हा हा हा, बरे आहेत ना?
हो हो.
बरा, तुम्ही बरा ना?
होय होय, चालेल.
आम्ही बरेच असतो.
ए, त्यांका पाणी द्या गो, पाणी द्या, उठा, पाणी द्या गो.
हा, ही आमची वहिनी काय करते?
हा.
काका, तुम्ही मला काय ते ना, माझा काल बर्थडे होता.
मी गेस करू?
अगं बड्डे मला सांगितलात का तू? नाही, पप्पाने नंतर मी फोन केला.
तुम्हाला माहिती कसं नाही?
नाही, कसं मला बघा स्वप्न पडतोस काय स्वप्न मला पप्पा आज आज यावेळी आपण मला 8 मग आता इतकं माका
असं कसं मला पाहिजे काहीतरी. माझा बर्थडे होता, 18वा बर्थडे होता, 18वा.
18 पूर्ण आली. चल मग आता
सांगलं एकदा तरी पप्पाने सांगले ना रात्री.
होय,
नाही आला.
सांगतले सांगतले.
सांगते रे माका आज काय काय
मग काय खाऊच द्या तुम्ही.
खाऊक द्या माका, खाऊक द्या माका, असं बोलूच असता.
काय काय पाहिजे ते सांग, काय पाहिजे सांग,
हा, तेच काय ते.
खाऊचा द्या माका.
काय पाहिजे ते सांग, आवडीचा काय काय तर सांग ना, अमका अमका.
हे बघा, मी आईस्क्रीम नाही खाऊ शकत, मी आजारी आहे.
मग काय तर सांग, मग काय तर सांग.
काहीतरी आणा.
कसला पण केव्हा
तुझ्या दातात काय लायलं? दातात काय लायलं तर बघा, दातात
हे बघा काय लावलं बघा.
काय काय
काय तर लायलं.
तार तार लावलंय.
हो, हा, ते पुसले ते.
हा.
कुसला नाही.
काढून काढून घेतले.
नाही नाही, आतमध्ये घालू या दातांका आतमध्ये घालू तार लावली असं.
दात ना त्याचे फावड्यावानी बाहेर इले मा.
हा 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 हा.
ही जास्त बोलते, असं काय नाही, एवढे नाही बाहेर आलेले.
हा हा, तर ता लिमिट वर बस.
तेव्हा त्याच्या
हा,
नाही नाही
आतमध्ये बसवलं.
आतमध्ये घालू, ता आतमध्ये घालू त्याका तार लायली.
काका, एवढे बाहेर नाही आलेले.
त्याच्यावर मग त्याला राग येतो त्यांका पाहुण्यांका पाणी द्यायला.
वहिनी, काय बनवतेस तू जेवण?
डाळ भात,
अँड
बटाटा भाजी.
अरे अड्डाबाजी.
शिट, माझं गेस चुकीचं झालं. मी विचार केलेला की बटाटे फ्राय नक्कीच बनलेले असणार. चुकीचं झालं माझं गेस.
यो गाईस, कणसाची बोंड.
हा. अमय अमय पाणी घे.
द्या माका, द्या. हाय, पाणी द्या, घेते मी.
विषय बोल.
अमय हे पाणी घे.
बोला. व्हिडिओ मध्ये घेऊ नको अशी हरकत आहे माझी.
थांब थांब, आणखी आणते थांब.
येते का बघ मी प्रॉपर.
हा मग नाद करा, पण आमचा कुठं
हे घे पाणी.
लाईक काय अरे धुतोला कसं.
तर आपण आता नंतर बाकीची व्हिडिओ घेऊया.
ते कांडे करतात ते बघू शकतात काय?
ठीक आहे.
हे इकडे हा चाललाय आता नाऊक.
नको काका, राहू दे. तू चालवत होता.
तर काय आम्ही आलोय काकांचे म्हशी बघायला.
हा हा, आणि आम्ही गणपतीत आलेलो ना तेव्हा या म्हशीने जन्म दिलेला होता त्या वासरूला.
हे हे नाही नाही.
हा,
हिने दिलेला होता.
हो हो.
दोन आहेत, दोन बघू शकता तुम्ही.
त्याने दिलेला ना. हा हा,
आणि हे आमचे काका,
नमस्कार.
नमस्कार.
त्यांचे पालन पोषक हार.
हा, काय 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 नाही करणार, काय नाही दात हात
हे बघा,
काय नाही माहिती, आमच्या गावाला माहित नाही.
काय नाही, काय नाही काय काय नाही, काय नाही.
आणि हे त्यांचं वासरू आहे.
हा
हा.
त्या म्हशींचं तुम्ही बघू शकता, हेच ते.
हो का? हो हो हो.
इथे बघा काका.
हा.